सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य आमदार साहेबांनी जी काही सूचना केली त्या सूचनेप्रमाणे किंवा एकूणच लक्षवेधीमध्ये जे काही मुद्दे आहेत ते मुद्दे आम्ही उत्तरामध्ये दिलेत. तरीसुद्धा आपले जे काही दोन मुद्दे आहेत त्यातला पहिला मुद्दा असा आहे की ज्या काही आता 108च्या सर्व्हिसेस आहेत त्या वेळेत पोहोचत नाही किंवा त्याच्याबद्दलच्या तक्रारी आहेत. ही वस्तुस्थिती आहे की आता पहिल्यांदा 5 वर्षाचा करार केला होता, नंतर कोविडच्या काळामध्ये आपण तो एक्सटेंड केला, परंतु गाड्यांची आत्ताची असणारी उपलब्धता आणि एकूण त्यांचा कालावधी, त्यांचं झालेलं रनिंग, त्यामुळे सुद्धा तो खूप मोठा प्रॉब्लेम आता होतोय. आणि यासाठीच आम्ही हे जे काही नवीन करार झालेला आहे त्या नवीन कराराप्रमाणे आपण त्याच्यावरची तरतूद केली, संबंधित यंत्रणेला कामाची जी ऑर्डर द्यायला पाहिजे होती दिली. आणि मला असं वाटतं की आमचा प्रयत्न होता की या अधिवेशनाच्या पूर्वीच त्यातल्या 100-200 गाड्या सुरू व्हायला पाहिजे होत्या. थोडासा उशीर झाला आहे, पण त्या गाड्या सुरू होतील आणि त्याच्या माध्यमातून ह्या गाड्यांची उपयुक्तता अजून चांगल्या पद्धतीने होईल. हा एक भाग झाला. आता दुसरा भाग आपण जो सांगितलं की इतर राज्यांमध्ये सुद्धा काही चांगल्या गोष्टी असतील तर निश्चितपणानं 108 ही खूप चांगल्या पद्धतीची महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात येणारी अत्यंत चांगली योजना आहे. त्याच्यामध्ये अजून काही सूचना सुधारणा करायच्या असतील तर त्याच्यासाठीचा रिव्ह्यू, अजून काही इनपुट्स घेतले तर निश्चित चांगला त्याचा उपयोग होईल. त्यामुळे त्या पद्धतीची एक आम्ही कमिटी नेमून आम्ही घेऊ ते.
सतेज पाटील.